नमस्कार भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी. गोंदिया शहरातील आंबेडकर चौकात आमदार JITENDRA AVHAD यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. आमदार JITENDRA AVHAD यांच्या विरोधात भाजपा कार्यकर्ते झाले आक्रमक. महाड येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार JITENDRA AVHAD यांनी मनुस्मृती दहन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अवमान केला असा आरोप करीत गोंदिया जिल्हा भाजपाकडून आज JITENDRA AVHAD यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर गोंदिया शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात JITENDRA AVHAD यांच्या प्रतिमेला भाजपा कार्यकर्त्यांनी जोडे मारत आपलं आंदोलन केलं आणि रोष व्यक्त केला. W H news bureau report, Pramod Nagamote, Gondia.
काय उद्देश काय आहे?
उद्देश म्हणजे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा गोंदियाच्या जिल्ह्याच्या वतीने JITENDRA AVHAD यांनी महाड इथं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्राला फाडले, त्यांच्या आम्ही संपूर्ण पक्षातर्फे निषेध करत आहोत आणि अशा व्यक्तीला वर कारवाई व्हायची हीच आमची अपेक्षा आहे.
अ, पोलीस त्यांना अटक करण्याची मागणी होत तर आपण पोलीस तक्रार करणार गोंदियात काय?
त्याच्यावर दोष हो, आम्ही लगेच आता पक्ष उद्या उद्या परवा संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये ही स आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुक्यामध्ये तहसीलदार यांना निवेदन देऊन कलेक्टर महोदयाकडे आम्ही त्यांच्या निषेध करणार आहोत.
काय सांगा मनुस्मृतीमध्ये ते त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं म्हणजे मनुस्मृतीच्या सोबत त्यांनी जे बाबासाहेबांचे छायाचित्र होते त्यांना जे फाडले त्याबद्दल आमच्या.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.